नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला अपडेट देणार आहोत. ती अपडेट म्हणजे आपला सर्वांचा लाडका वादळ सिक्स थ्री डबल झिरो आज भुकूम आंग्रेवाडी मैदानामध्ये पळणार आहे का व त्याचा गट क्रमांक किती? तर भावांनो, काल आपण अपडेट दिली होती, त्या अपडेटमध्ये सांगलं होतं वादळ आज आपल्याला पळताना दिसणार आहे. तर नक्कीच आजच्या मैदानामध्ये आपल्याला महाराज पळताना दिसायला, साम्राज्य पळताना दिसायला, बबन पळताना दिसायला, परंतु आत्तापर्यंत वादळ आपल्याला पळताना दिसायला नाही. तर तुम्हाला मला नक्कीच प्रश्न पडला आहे की नक्की वादळ आज पळताना दिसणार आहे का? तर भावांनो, नाही, आज वादळ आपल्याला कुठेच आणि कुठल्याहीच मैदानात पळताना दिसणार नाही. आज वादळ आणि बकासूर आरामावर असणार आहेत. तर नक्कीच भावांनो, वादळ केव्हा पळेल याची अपडेट आपण लवकरच आपल्या चॅनलवरती घेऊन येईल. तर नक्कीच चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. वादळ आज काय पळताना दिसणार नाही आहे. आज बकासूरच्या दावणीतले जे काही नंदी पळाले ते सर्व आज दोन नंबरला उतरताना बघायला मिळाले. नक्कीच ते देखील पुढच्या मैदानामध्ये कमबॅक करतील. धन्यवाद भावांनो.